आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, हे आपण यामध्ये बघणार आहे. बघा, आपले जीवन ही देवाने आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. जीवनातील परिस्थिती कशीही असो आणि आपल्याला कितीही अडचणीचा सामना करावा लागला तरी आपण नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण जीवनाचे दुसरे नावच संघर्ष आहे. आपल्या जीवनातील कारण दुःख हे 1% लोकांना व्यक्त करा. 50% लोकांना तुमची काहीही पर्वा नसते आणि उरलेल्या 49 लोकांना तुम्हाला अडचणीत बघून खूप आनंद होतो. त्यामुळे कोणालाही काहीही सांगू नका. आयुष्यात काही लोक असे असतात जे फक्त गरज लागल्यावर आपल्या आठवणी काढतात, परंतु कधीही वाईट वाटून घेऊ नका, कारण अंधार झाल्यावरच मेणबत्तीची आठवण येते. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाळून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्याचा सामना करा. आठवणी या चिरंतर आहे, त्यांना हृदयात साठवून ठेवण्याचा प्रयत्न करा. आयुष्य हे असंच जगायचं असतं. आपल्याकडे जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आहे त्याचा सुयोग्य वापर करा. जग आपोआप सुंदर बनत जातं. आयुष्यात नशिबाचा भाग हा फक्त 1% आहे आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट ही कायमची आपली नसते. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे तरी लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जाते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबती कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ती आपल्या जवळ नसते. आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तसं केल्याने त्याच्या आयुष्यात तुम्हाला काही महत्त्व उरत नाही. जीवन म्हणजे एक पत्त्याचा खेळ आहे. उत्तम पत्ते मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पत्त्यावर उत्तम डाव खेळणे हे नक्कीच आपल्या हातात असते. नशिबाच्या खेळामुळे नाराज होऊ नका. जीवनात कधीही उदास होऊ नका.
विश्वास हातावरच्या रेषावर नसते, कारण भविष्य त्यांचंही असतं ज्यांना हात नसतात. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठं यश आपल्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे हे आहे. जो संपणाऱ्याला उभा करतो त्याला कोणीही संपवू शकत नाही. जगातली कोणतीच ताकद अशा माणसाला मागे खेचू शकत नाही. तू कितीही ठरव नियती, मी पुन्हा उभा राहणार नव्याने, मी येणार तेच जुनं अस्तित्व घेऊन पुन्हा नव्याने. कोणत्याही व्यक्तीची वर्तमान स्थिती पाहून त्याच्या भविष्याची किंमत करू नका, कारण काळ हा इतका बलशाली आहे ना की तो एखाद्या कोळशालाही हिऱ्यामध्ये रूपांतर करू शकतो, एवढा महत्त्व त्याचा आहे. आयुष्य हे एक खेळ, आसवांचा एक झरा आहे तो सर्व आठवणींचा. आयुष्य म्हणजे चढ उतार, यश अपयशाच्या अनुभवातून बुद्धीला आलेली धार असते. आयुष्य म्हणजे नात्यांची सुरळ सुंदर अशी माळ, आपल्या प्रिय व्यक्तीसोबत घालवलेला काळ. आयुष्य म्हणजे रडून केलेली सुरुवात आणि रडूनच झालेला अंत असते. आयुष्य म्हणजे बुद्धिबळाचा खेळ, प्रत्येक गोष्टीत तडजोडीने बसवलेला एक मेळ असते. आयुष्य म्हणजे एक प्रवास, शांत इथेच सुरुवात आणि इथेच त्याचा अंत होतो, असं हे याचं उदाहरण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीला दाबायला विसरू नका. धन्यवाद.